नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली ते पेठनाका हा रस्ता बेकायदेशीररित्या करण्यात आलेला असून शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांना कसलीही कल्पना न देता अथवा विश्वासात न घेता आणि त्याचा योग्य तो मोबदला न देता अधिग्रहित करण्यात आल्याने आता शेतकरी आक्रमक झालेले आहेत. अगोदर आमचे पैसे द्या आणि नंतर रस्ता करा अशी भूमिका घेतली. शासन स्तरावर वेळोवेळी निवेदनं देऊन पाठपुरावा केला तरीसुद्धा त्या निवेदनाला केराची टोपली दाखवण्याचा किळसवाणा प्रकार अधिकारी कर्मचारी यांच्याकडून वारंवार जाणून बुजून सुरू आहे, असाही आरोप यावेळेस करण्यात आला. यावेळी सांगली पेठ नाका रस्त्याचे काम ज्या ठेकेदाराला दिले त्या ठेकेदाराची संपूर्ण चौकशी करावी आणि त्या ठेकेदाराचे राजकीय लागेबंदे अधिकारी कर्मचारी यांच्यासोबत असणारे आर्थिक संबंध तपासावेत, कारण ठेकेदाराचे पैसे शासन स्तरावरून तात्काळ त्याच्या खात्यावर जमा होतात आणि आमच्यासारख्या अधिग्रहित पीडित शेतकऱ्यांना मात्र शासन स्तरावर हेलपाटे मारण्याशिवाय कोणताही पर्याय उरत नाही. त्यामुळे आम्ही पीडित सर्व शेतकरी आता संपूर्णपणे या प्रकरणामुळे हतबल झालेलो आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी जी, आपणच आपल्या कार्यालयाकडून सदरील संपूर्ण प्रकरणाची मुळापासून रीतसर चौकशी करून आमच्यासारख्या सामान्य पीडित शेतकऱ्यांना तात्काळ न्याय द्याल अशी अपेक्षा आम्ही करतो आहोत. लोकसंदेश सांगली जिल्हा प्रतिनिधी अभिजित शिंदे.
24 मीटर जात आहे. परत तुंगाजवळ आकाशवाणीपाशी 24 मीटर, एक 3-4 ठिकाणी मी मोजले, 24 मीटर जाते
मेजरमेंट घेतले सगळे.
पूर्ण. त्यांनी आत्ताची काय साईडला कटडी ड्रेनेज पूर्ण हात तिने फिक्स केल्या, ती 24 भरत्या.
इस्लामपूर हद्दीत जो रस्ता झाला तो मूळ रस्त्याचा लाईनआउट कमी असताना रस्ता जास्त केला. मूळ रस्ता कमी असताना त्याचा तुम्ही वाढीव बांधकाम, वाढीव रस्ता वाढवून केला. विथ त्याचे जे 9.5 कोटी रुपयाचे जे अवॉर्ड झालेला आहे, म्हणजे शासनानं जो मंजूर केलेला आहे, तो आज 6 महिने झालं तुम्ही दिलेले नाहीत पैसे त्याचे. आणि विथ जे वाढीव बांधकाम केले त्याचे 1.5-2 कोटी रुपये तुम्ही दिले, कुणी शासनाने दिलेले नाही. तर त्या बाबतीत एक 8 ते 10 दिवसात ह्या बाबतीत कुणीही त्यात लक्ष घातलेलं नाही. 8 ते 10 दिवसात आम्ही शासनाला वारंवार निवेदनं, आमचं हायकोर्टात त्याबद्दल पिटिशन आहे, त्याबद्दल त्यातही कुणी म्हणणं दिलेलं नाही, काय दिलेलं नाही. तर 10 दिवसात जर पैसे नाही दिले तर आम्ही दादांच्या नेतृत्वात तो रस्ता पूर्णपणे JCBनं उखडून टाकणार आहे. तो आमच्या मालकीचा असल्यामुळं आम्ही तो उखडून टाकणार आहे.
तर गेली 2 वर्ष झालं शेतकरी कसबे डिग्रज हद्दीत टोल नाका संदर्भात निवेदन कलेक्टर, सगळ्या अधिकाऱ्यांना, पॉलिटिकल लोकांना सगळ्यांना निवेदन दिलं आहे, पण 2 ते 3 वर्षामध्ये आजपर्यंत कोणी त्याची दाद घेतली नाही. ते निवेदन कचऱ्याच्या डब्यामध्ये फेकलेले आहे. आणि त्याबरोबर भूसंपादन अधिकारी मोजणी करण्यासाठी 50 ते 60 हत्यारबंद पोलीस आणि वाहनं घेऊन जबरदस्तीनं मोजणी करण्यासाठी आलेले, पण ती शेतकऱ्यांनी मोजणी होऊन दिली नाही, कारण शेतकऱ्यांची जमीन बेकायदेशीर मोजता येणार नाही. आणि त्यावेळेला भूसंपादन अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या मध्ये फूट पाडण्यासाठी खोटं आश्वासन दिले, 6 लाख रुपये गुंठा जमीन देतो, हे खोटं बोलले, कारण लोकांच्यातला फूट पडावी, लोकांची एकता राहू नये म्हणून त्यांनी भूसंपादन अधिकारी अजय पवार यांनी दिलेलं आहे. त्यावेळेला आम्ही म्हटलं लेखी दे बाबा, तर लेखी आम्ही देऊ शकत नाही, म्हणजे खोटं कशाला बोलता तुम्ही? डिग्रज हद्दीमध्ये टोल नाक्यासाठी 12 एकर जमीन कशासाठी हा पॉईंट आहे? आणि हा दुसऱ्यांदा टोल नाका इथं का बदलला? पहिला टोल नाका दुसरीकडे होता, दुसरा बदलला, तिसरा बदलला, म्हणजे जे मनानेच कायदे नियम चाललेत काय? तर इथं टोल नाका का नको आहे? तर हे जे 4 पॉईंट आहेत, हा 41 किलोमीटरमध्ये हे शक्यच नाही, गरजच नाही सांगली पेठ नाका रस्त्यामध्ये. दुसरा पॉईंट आहे, हे बागायती जमिनीमध्ये कशासाठी पाहिजे? तिसरा पॉईंट आहे, याच्यामध्ये या दोन्ही साईडला सायपन टेक्नॉलॉजीनं जीवन परस्पर स्कीमची पाईपलाईन आहे, गॅस पाईपलाईन, जवळ 1700 एकर जमीन आहे आणि 1000 एकर बाधित शेतकरी होतात, तर त्याचंही कधी त्याचं निवेदन दिलं किंवा रिट पिटिशन टाकले, त्याचंही त्यांना काही शेतकऱ्याचं देणं घेणं नाही त्यांना. तर शेतकऱ्यांची 2000 एकर जमीन बागायताना नापीक होणार आहे, त्याला जबाबदार कोण? चौथा पॉईंट, गॅस पाईपलाईन रस्त्याच्या एका बाजूने उजव्या साईडने गेलेली आहे, ती पूर्वी काय तर नकाशा त्यांनी दिला असेल 15 मीटर, परत 24 मीटर म्हणतात ते, तर 15 मीटरच्या हिशोबाने त्यांनी गॅस पाईपलाईनवाल्यांनी गॅस पाईपलाईन पुरली रस्त्यामध्ये आली. आता एवढा खर्च होऊन 3 वर्षामध्ये गॅस चालू झाला नाही. म्हणजे टोल नाक्याच्या दोन्ही साईडला सायपन टेक्नॉलॉजी पाईपलाईन आहे, गॅसची पाईपलाईन आहे आणि इथंच टोल नाका का पाहिजे? तर यासाठी आम्ही हा शेतकरी झगडतात आणि याला आजपर्यंत कुणीही दाद घेतली नाही, म्हणून हा टोल नाका होऊ नये. आणि सांगली ते पेठ नाका रस्त्यासाठी जे 9 मीटर अधिकृत अधिक जे अतिक्रमण केलेलं आहे त्याचं नुकसान भरपाई त्या त्या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, हा महत्वाचा.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.